धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न खड्ड्यांमुळे वाहनधारक हैराण, अपघातांचे प्रमाण वाढले. धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर नुकतेच चौपदरीकरणाचे काम पूर्ण झाले असतानाही पहिल्याच पावसाळ्यात रस्त्यावर लहान मोठे खड्डे निर्माण झाले आहेत. या खड्ड्यांमुळे वाहनधारकांचे मोठे हाल होत असून अपघातांची मालिका सुरूच आहे. महामार्गावर अदृश्य खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने वाहनधारकांना त्याचा अंदाज येत नाही. परिणामी अनेक दुचाकी, चारचाकी वाहनांचे अपघात घडत आहेत. यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अलीकडे संभाजीनगर येथून सुरतकडे जाणाऱ्या प्रवाशांची टाटा नेक्सॉन गाडी गंगापूर गावाजवळ खड्ड्यांमुळे अडकली. दोन्ही डिस्क बेंड झाल्यामुळे त्यांचा प्रवास थांबला आणि ते अपघातातून थोडक्यात बचावले. प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार अशा अपघातांचे प्रमाण वाढत असून जीवितहानीची शक्यता नाकारता येत नाही.
ॲक्च्युली मी अ, छत्रपती संभाजीनगरहून आलोय आणि सुरतकडे चाललो होतो. आता या रस्त्याला येताना हा नॅशनल हायवे आहे त्रेपन्न, तर इकडे जात असताना बरेचसे या रस्त्यावर खूप सारे छोटे छोटे मोठे मोठे खड्डे आहेत, पण एका जागेवर तर एवढा मोठा खड्डा आहे, तुम्ही बघू शकता माझ्या गाडीचा हाल काय झालेला आहे. म्हणजे दोन्ही टायरचे जे आहेत पूर्ण डिस्क कामातून गेलेले आहेत. आणि ऍक्च्युली जर गाडी जर व्यवस्थित समजा हाताळली नसती तर गाडी पलटी पण होऊ शकत होती. म्हणजे एवढा जास्त खराब आहे. शासन, प्रशासन, मा- ते राज्य सरकार वगैरे या नंतरच्या गोष्टी आहेत, पण ऍक्च्युली म्हणजे एखादा बाईकवाला, आता मी जेव्हा दोन चार लोकांना बोललो तर असं जाणवलं की हे डेलीचं इथं सीन होत आहे समजा, आणि हा मेन सुरतकडे जाणार रस्ता आहे आणि या रस्त्यावर जर असे हाल होत आहेत ऍक्च्युली तर याच्याकडे कोणाचं लक्ष आहे म्हणजे. आणि आणि सध्या जसं महाराष्ट्रात वातावरण तापलेलं आहे, मराठी दुसऱ्या भाषिकचं वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, यापेक्षा या ग्राउंडवर जे असे खड्डे आहेत याच्याकडे जर प्रशासनाने लक्ष दिलं तर अशा अडचणी येणार नाही. जे प्रवासी चालले आहेत म्हणजे जीवितहानी होऊ शकते, तर या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. जे जे पण इथले जिल्हाधिकारी वगैरे असतील ज्यांच्याकडे ज्यांच्यापर्यंत पण हा व्हिडिओ पोहोचल आणि जे या याच्यासाठी जिम्मेदार आहे त्यांनी लक्ष द्यावं, जेणेकरून अशा गोष्टी नाही व्हायला पाहिजे. पूर्ण दिवस वाया जातोय, तर लक्ष असावं.
यापूर्वीही अनेकांनी गमावले प्राण, जबाबदार कोण? याआधीही या मार्गावर खड्ड्यांमुळे अनेकांना प्राण गमवावे लागले आहेत. यापुढे अशी दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी त्वरित आणि ठोस उपाययोजना राबवणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा एखाद्या अपघातात एखाद्याचा जीव गेला तर त्याच्या जबाबदारीचे ओझे कोणाच्या खांद्यावर बसेल, हा सवाल आता नागरिक उपस्थित करत आहेत. कोंडाईबारी ते नवापूर राष्ट्रीय महामार्ग आता बैलगाडीच्या वेगाने चालावा लागतोय, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
खड्ड्यांमुळे वाहनांची गती मंदावली असून प्रवास थकवणारा आणि धोकादायक झाला आहे. रस्त्याची अवस्था पाहता हा महामार्ग नसून अडथळ्यांच्या खड्ड्यांचा मार्ग वाटतो. वाहनधारकांना खड्ड्यातून मार्ग काढावा लागत असल्याने वेळ, इंधन आणि जीवित सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रशासनाने वेळेत लक्ष न दिल्यास हा महामार्ग प्रगतीचा दुवा न राहता अपघातांचा मार्ग ठरू शकतो. प्रशासनाने घ्यावी तातडीने दखल. हा महामार्ग अत्यंत महत्त्वाचा असून रोज हजारो वाहनं यावरून प्रवास करतात. त्यामुळे रस्त्यावरील खड्डे त्वरित बुजवणे, संबंधित ठेकेदार कंपनीवर कठोर कारवाई करणे व या मार्गाची नियमित देखभाल करणे आवश्यक आहे. जिल्हा प्रशासन व संबंधित राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे काळाची गरज बनली आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.